नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रात सोयाबीन खरेदीला मुदतवाढ नाही, पणन विभागाचं स्पष्टीकरण. डोनाल्ड ट्रम्प यांचा एक निर्णय आणि भारतात सोन्याच्या दरात उसळी, सोनं 90,000च्या पुढे. CCI 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार, आतापर्यंत 87 लाख गाठी कापसाची खरेदी. सोयाबीन उत्पादकांचा विश्वासघात करू नका, केंद्र राज्य सरकारला अजित नवलेंचा इशारा. मोठी बातमी, सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारकडून 24 दिवसाची मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा, किसान सभेकडून निर्णयाचं स्वागत. कंत्राटी शिक्षक भरती रद्द, आता कमी पटसंख्या असलेल्या शाळेत नियमित शिक्षक येणार. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा, सिंचन प्रकल्पातून पिकांसाठी पाणी. सोलापुरात द्राक्ष डाळिंबाला उठाव, दरही टिकून.
नमस्कार. 12 तास चालणारी 850 मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त 1250 रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
वाशिम जिल्ह्यात 63,000हून अधिक घरकुल योजनेस हिरवा कंदील. रानडुकराच्या उपद्रवामुळे उत्तर सोलापुरातील शेतकरी हैराण, वन विभागाकडून कारवाई करण्याची मागणी. बीड जिल्ह्यात हमीभावाने 5.94 लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी. शेतीसाठी कामगार टंचाईचा प्रश्न कायम, शेतकरी अडचणीत. हिंगोली जिल्ह्यात रब्बीची 2.25 लाख हेक्टर पेरणी, हरभरा, करडाई, गहू, ज्वारीच्या पेरण्यात वाढ. मराठवाड्यातील लघु प्रकल्पात केवळ 48% उपयुक्त पाणीसाठा. खरेदी न केल्यास कृषीमंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन करू, किसान सभेच्या अजित नवलेंचा इशारा. कीटकनाशक खरेदीत 20.67 कोटींचा भ्रष्टाचार, पटोलेंची चौकशीची मागणी. शक्तीपीठ महामार्गावरून महायुतीमध्ये मतभेद, मंत्री मुश्रीफ यांचा विरोध तर आमदार क्षीरसागर यांचे समर्थन. निवडणुकीत सत्ता येण्यासाठी योजनांचा पाऊस, सत्तेत येताच अनेक योजना बंद, वडेट्टीवारांचा आरोप. द्राक्ष टंचाईचा बेदाणा उत्पादनाला फटका. कंपन्यांना अनुदानाऐवजी थेट शेतकऱ्यांनाच खत कुपन देण्याचा विचार. सोयाबीनसाठी 7,077 तर कापसाकरता 10,579 रुपये हमीभावाची शिफारस. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोयाबीनला 6,000 रुपयाचा दर दिला जाईल अशा हालचाली सुरू होत्या. त्यानंतर मात्र या संदर्भाने निर्णय झाला नसला तरी आता खरीप हंगाम 2025-26 करता Maharashtra कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर सोयाबीनला 7077 रुपये हमीभाव मिळावा, तर कापसाकरिता 10,579 रुपये हमीभावाची शिफारस दिल्ली येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.